ठोंबरेवाडी येथे श्री बिरोबा यात्रेनिमित्त कुस्त्यांचे निकाली जंगी मैदान शुक्रवार दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ठोंबरेवाडी येथे भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान भरवण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्घाटक आयकर पुणे आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे तसेच दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार आहे. यावेळी शिखर शिंगणापूरचा नामांकित पैलवान राघू ठोंबरे यांनी सातारा जिल्ह्यातून सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पदक मिळवून महाराष्ट्र चॅम्पियन शिंगणापूर गावचे नावलौकिक केल्याबद्दल समस्त शिंगणापूर ग्रामस्थांच्या वतीने व आयोजक वीरभद्र कावडे, सुनील ठोंबरे यांच्या वतीने सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात येणार आहे. तरी सर्व कुस्ती शौकीन आणि कुस्ती प्रेमींनी उपस्थित राहावे. तसेच आपल्या झुंजार न्यूज महाराष्ट्र चॅनेल तर्फे जंगी कुस्त्यांचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.